नमस्कार. आज आम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या खाली उभे आहोत आणि येथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा महानगरपालिकेकडून एखाद्या सर्वसामान्य जनतेचं काही काम अडलं की ते पत्र देतात, पत्राचा पाठपुरावा करतात, त्यानंतर आंदोलनाची आंदोलनासाठी देखील तयारी करतात. परंतु ह्या ठिकाणी स्वतः नालासोपाऱ्याचे आमदार हे आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत आणि त्यांनी तसं पत्र देखील महानगरपालिकेला दिलं आहे आणि एक दोन चॅनलवरती देखील सांगितलं आहे की मी आठ तारखेला महानगरपालिकेच्या खाली म्हणजे महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या खाली आंदोलनासाठी बसणार आहोत. ही गोष्ट जेव्हा वसई भर जेव्हा पसरली, विरोधी पक्ष हे त्याविषयी काय बोलतात ते आता आपण ऐकूया. आमच्यासोबत काँग्रेसचे रामदासजी आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. सर, ह्या सर्व गोष्टीबद्दल तुम्ही काय बोलताय?
आठ तारखेला स्थानिक आमदार राजन नाईकजी उपोषण करणार आहेत. त्यांचे मुद्दे हे आहेत की कॉन्ट्रॅक्टरला कामं भेटली पाहिजे. सर्वसामान्य जनतेने एक विश्वास दाखवून बी जे पीला मत केलं आणि तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात. आमच्या नजरेमध्ये राजन नाईक हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहेच, पण सत्तेमध्ये आल्यानंतर काय माहिती त्यांना काय झाले, त्यांची सद्विवेक बुद्धी खुंटली का काय असं झालेलं आहे. त्यांनी त्यांच्यासारख्या माणसांनी कंत्राटदारासाठी आंदोलन करणं म्हणजे एक हास्यास्पद गोष्ट आहे. जनतेचे मुद्दे सोडलेत. या ठिकाणी दफनभूमीचा मुद्दा आहे, दोन हजार चौदापासून तो मुद्दा रेंगाळलेला आहे. महानगरपालिकेने सर्वसामान्य जनतेच्या कर रूपातून जमा झालेला पैसा नऊ लाख सत्तेचाळीस हजार रुपये जे आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंटला जमा करून आज अकरा वर्ष झालेले आहेत, पण त्यांना साधी दफनभूमी भेटलेली नाही आहे. इलेक्शनमध्ये ह्यांनी लोकांना सांगितलं की परिवर्तन झाल्यानंतर इथं पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू, पण आज परिस्थिती अशी आहे की जिकडे तिकडे टँकर लॉबी ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यानंतर इनलिगल बांधकाम, सत्ताधारी पक्षाचाच पदाधिकारी जो आहे त्यांना पत्राद्वारे कळवतो की ह्या या ठिकाणी इनलिगल बांधकाम चालू आहे. म्हणजे परिवर्तन जे आहे ना ते फक्त सत्तांतरण झालेलं आहे, जनतेच्या दृष्टिकोनातून काहीच परिवर्तन झालेलं नाही आहे. उलट भ्रष्टाचार टू पॉईंट ओ चालू झालेला आहे. या ठिकाणी गती डबल झालेली आहे. पस्तीस वर्षापासून सत्तेमध्ये असलेले बहुजन विकास आघाडी सत्तेपासून दूर गेल्यानंतर सत्तासाठी हपापलेले लोक जर सत्तेमध्ये येतात तर त्याचा परिणाम काय होतो तो इथं दिसून येतो आहे. एक स्थानिक आमदार आपल्या टक्केवारीसाठी आयुक्ताला झगडतोय. आणि आयुक्त कोण आहे तर सत्ताधारी पक्षाद्वारेच नेमलेला आयुक्त आहे. म्हणजे आयुक्त ह्यांचे ऐकत नाही असं हे भासवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु नालासोपारा पूर्वेला फेरीवाला झोन डिक्लेअर करून त्या ठिकाणी फेरी फेरीवाला नॉन फेरीवाला क्षेत्र म्हणून त्यांनी एक बोर्ड लावला होता. तो बोर्ड बी जे पीच्या सत्तेमध्ये सामील असलेले कैलाश काका पाटील यांनी जाऊन तोडला. त्यांच्यावर ह्यांनी काही गुन्हा दाखल केला नाही. सर्वसामान्य जनतेने किंवा कुठल्याही इतर पक्षाने तो बोर्ड काढला असता किंवा प्रयत्न केला असता त्याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल झाला असता. पण यांनी फक्त चाचपणी केली की आमच्या सर सरकारचं चालतं की नाही. पण आयुक्ताने त्यांच्यावर गुन्हा न न नोंदवता असं सिद्ध केलं की आम्ही तुम्हाला घाबरतो. आणि तेच आणखी एक पाऊल पुढे टाकून कंत्राटदाराला, छोट्या कंत्राटदाराला संधी मिळावी ह्यासाठी आंदोलन केलं जात आहे. म्हणजे ही नौटंकी केली जात आहे फक्त. एका न्यूज चॅनलला बातमी देताना स्वतः आमदारांनी सांगितलं की आम्हाला दोन दिवसामध्ये फोन येईल. म्हणजे त्यांना माहीत आहे की हे आम्ही घाबरवू आणि ते घाबरतील. पण ह्याच्यामध्ये जनतेचे मुद्दे कुठे राहतात आहे? तुम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर लोकांना अपेक्षा होते की जनतेच्या दैनंदिन जीवनमानामध्ये फरक पडेल. आज फुटपाथ जो आहे तो पूर्णपणे फेरीवाल्यांनी खाऊन टाकलेला आहे. सर्वसामान्य जनतेला चालायला रस्ता नाही आहे. रस्त्यावर नालासोपारा पूर्वेच्या ब्रिजखाली बघितलं तर फेरीवाला आणि इनलिगल ऑटोवाल्याचा हा प्रश्न जो आहे तो खूप मोठा प्रश्न झालेला आहे. तो साधा प्रश्न सुटत नाही आहे. आणि तुम्ही इकडे आंदोलनाची नौटंकी काय करताय तुम्ही? हां, सत्तामध्ये बसलेला पंतप्रधान एक जुमलेबाज बसलेला आहे, त्याच्यात तुम्ही चेलेचपाटे तुम्ही नौटंकी करत आहात. तर ही नौटंकी बंद करा. जनतेला सगळं कळतं. जनतेच्या प्रश्नावर जर तुम्ही आंदोलन करत असाल तर आम्ही विरोधी पक्ष म्हणून जनतेसाठी तुमच्या जोडीने यायला तयार आहे. पण हे नौटंकीमध्ये आम्ही सामील नाही. आमचा तुम नेहमीच विरोध राहील.
तुम्ही आमदारावरती डायरेक्ट आक्षेप घेतात, तुम्ही सांगतायत की आमदार हे फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या टक्केवारीसाठी आज आंदोलन करतात, हे तुम्ही कशावरून सांगता? आंदो आमदारांचा दुसरा देखील काही विचार असू शकतो. तुम्ही
त्यांनी जी प्रेस नोट दिलेली आहे, आता कोणाच्या मनामधलं वाचायला जायला आम्ही काय तेवढे मनकवळसे लोक नाही होत. जे पेपरमध्ये येतं ते वाचून आम्ही हे बाईट करतो. त्यांना जर गपचूपपणे सगळं करायचं होतं तर पेपरला बातम्या द्यायला नाही पाहिजे होत्या, प्रेसला बाईट दिली नाही पाहिजे होती. ते जे बोलतात त्यांच्यावरून ही गोष्ट सिद्ध होते. त्यांनी मेन्शन केलेलं आहे, पेपरमध्ये बातमीमध्ये लिहून आलेलं आहे की छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टदाराला कॉन्ट्रॅक्ट भेटले पाहिजे. म्हणजे तुम्ही सर्वसामान्य जनतेला बाजूला करून कॉन्ट्रॅक्टरसाठी भांडत आहात. कॉन्ट्रॅक्टर हा बिझनेसमॅन आहे आणि तुम्ही राजकारणी लोक जे आहेत ते समाजकारण या या दृष्टिकोनातून तुम्ही आमदार खासदार निवडले जातात. पण तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टरसाठी तुम्ही काम करणार असाल तर तुम्ही आमदारकीचा राजीनामा द्या. जनतेमधून जर तुम्हाला शाश्वतीच नाही आहे, तुम्ही एन केन प्रकारे निवडून आलेले आहात याची तुम्हाला जाणीव आहे, त्यामुळे जनतेच्या प्रश्नासाठी तुम्ही राजीनामा देऊ शकत नाही. अशी हिंमत तर द्या आणि पुन्हा निवडणूक लावून बघा.
आज वसईमध्ये ज्या ठिकाणी कोणत्याही रस्त्यावरती फिरत जा, सगळ्या रस्त्यावरती खड्डे आणि ऍक्सिडेंटचा भडीमार झालेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
सर्वसामान्य जनतेला महानगरपालिकेने वेठीस धरलेलं आहे.
एका तरुण मुलीचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. याला जिम्मेदार कोण आहे? महानगरपालिका आहे, तिथला कॉन्ट्रॅक्टर आहे. त्यांच्यावर गुन्हे हे लोक कधीच दाखल करणार नाही. इवन एव्हरशाईनमध्ये एक मेळावा भरला होता, त्या मेळाव्यामध्ये एक तरुण मुलगा शॉक लागून मृत्यू पावला. तिथल्या सहाय्यक आयुक्त आहेत अलका खैरेजी, यांच्याशी आम्ही प्रत्यक्ष भेटून बोलणी केली तर त्या सहाय्यक आयुक्ताने तिथं मेळाव्यासाठी परवानगी देण्यास नकार दिला होता. मग कोणीतरी मुख्यालयातून फोन करून त्यांना ती परवानगी द्यायला लावली आणि त्या ठिकाणी हर्ष सेन या नावाच्या तरुणाचा मृत्यू झाला. त्यासाठी नौटंकीबाज सरकारचे नौटंकीबाज आमदाराने आंदोलन केलं तिकडे आणि सांगितलं महिनाभरामध्ये आम्ही ह्याच्यावर गुन्हा दाखल करून घेऊ. आज तागायत तो गुन्हा दाखल झालेला नाही आहे. त्यासाठी पुन्हा आंदोलनच्या पवित्रामध्ये तिथली स्थानिक जनता आहे. जनता जर स्वतःच्या प्रश्नासाठी आंदोलन करत असतील तर या आमदारांचा गरजच काय? आणि असे आमदार ज्यांनी इलेक्शनच्या अगोदर नगरपालिकेला एकही पत्रलेखन केलेलं नाही आहे, त्यांनी निवडून आले तर त्यांचा लाभ घ्यावा आणि जनतेपर्यंत पोहोचावं. जनतेचे मुद्दे जे आहेत ते प्रशासनाकडे मांडावेत आणि प्रशासनाकडे ते काम करून घ्यावं अशी सर्वसाधारण अपेक्षा आहे. पण त्या अपेक्षा पूर्ण होताना दिसत नाही आहेत. चार पाच महिन्यामध्येच हे उघड पडलेले आहेत.
वसईमध्ये परिवर्तन झालं असं बोललं जाते आणि वसईमध्ये लोकांना देखील वाटत होतं की नालासोपारा ह्या ठिकाणी जे काही आता कामं बाकी आहेत ती कामं आता प्रगतीपथावर येतील असं लोकांचं म्हणणं होतं. त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
कुठल्या मुद्द्यावर प्रगती होते आपण पाहिलं तर कुठलीच प्रगती होत नाही आहे. कधी नव्हे ते कोट्यावधीचं टेंडर काढलं गेलेलं आहे कॉन्क्रिटीकरणाच्या नावाखाली. नालासोपारा पूर्वेला जो रोड बनवला आहे तुळींजपासून ते ओसवाल नगरीपर्यंत, त्याचं टेंडर पाच कोटी सत्याऐंशी लाखाचं टेंडर होतं. तो रोड बनवून अजून एक वर्ष पण होत नाही आलेला आहे. मग आता त्या रोडचं हे कॉन्ट्रॅक्ट करणार आहेत का? मुळात टेंडर काढताना पर्टिक्युलर्स ऑफ टेंडर मेन्शन केलेलं असतं, पर्टिक्युलर ऑफ वर्क मेन्शन केलेलं असतं. या ठिकाणी प्रभाग समिती ब चे वेगवेगळ्या ठिकाणचे रोड, अरे तुम्ही कुठला रोड कॉन्क्रिटीकरण करणार आहे, किती मीटर लांब आहे, काय रुंदी आहे ते देणार ना की तुम्ही काढल्या टेंडर आणि रकमा घोषित केल्या आणि निघाला, असं होत नाही. असं कधी झालंच नाही आहे. सरळ सरळ भ्रष्टाचाराला चालना देणारे ही लोकं सत्तेमध्ये बसलेली आहेत, त्याचं हे उदाहरण आहे. आणि हा पैसा जो आहे ना ह्यांच्या खिशातून नाही आहे. सर्वसामान्य जनतेने घरपट्टी भरलेल्या आहेत. ज्यांनी घरपट्टी नाही भरल्या त्यांचे घर सील करायला कोणी कमी नाही केलेलं आहे. एकाक दोन दोन वर्षाच्या घरपट्ट्या बाकी राहतात असतात. कोरोना काळानंतर खूप लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, पण त्यांना घराबाहेर काढून तुम्ही सील मारतात दहा दहा हजारासाठी आणि कोट्यवधीचा भ्रष्टाचार तुम्ही करता. हा पैसा काय तुमच्या बापाचा आहे का? का जनतेचा पैसा आहे. जनतेच्या पैशातून जनतेचे कामं होत नसतील तर जनता ही रस्त्यावर उतरेलच. पण जनतेच्या प्रश्नासाठी आंदोलन करणं हा वेगळा विषय असतो आणि टक्केवारीसाठी आंदोलन करणं हा वेगळा विषय असतो.
तर आपण ऐकलं रामदासजी, त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे, नालासोपाराचे आमदार जे काही आंदोलनाचा पावित्र्यात आहेत ही जनतेसाठी नाही. आणि त्यांनी हे देखील सांगितलं, जो काही परिवर्तनाचा घोळ घातलेला, परिवर्तन परिवर्तन, तर परिवर्तन हे जनतेसाठी नाही आहे, परिवर्तन हे फक्त विशिष्ट लोकांसाठी झालेलं आहे आणि त्यांचा हे फायदा घेत आहेत. रामदासजीचं म्हणणं हे देखील आहे की जर का आमदारांचं काम येथे महानगरपालिका करत नसेल तर सर्वसामान्य जनतेने जायचं कुठे, त्यांचं कोण ऐकणार? आमदारांचंच जर का आयुक्त ऐकत नसतील आणि त्यांना जर आंदोलन करावं लागत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काम ह्या पाच वर्षात होतील की नाही हे आता जनतेनेच ठरवावं. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, विरार. नमस्कार.